भारतीय आहारामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये तसेच आरोग्याच्या दृष्टीने तुपाचे अतिशय महत्त्व आहे. तूप हे आपल्याला ऊर्जा देणारे आहे. तसेच पचनक्रिया व्यवस्थित करण्यासाठी, पचनक्रिया सुधारण्यासाठी तुपाचं सेवन केलं जातं. योग्य प्रमाणामध्ये, योग्य मात्रेमध्ये जर तुपाचं सेवन केलं तर स्मरणशक्ती वाढण्यासाठी, त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी तुपाचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. परंतु बऱ्याच जणांना तूप नेमकं किती प्रमाणामध्ये खावं, जास्त मात्रेमध्ये जर तुपाचं सेवन केलं तर त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर काय होतात याबद्दल माहिती नाही. तसेच आरोग्याच्या दृष्टीने अजून तुपाचे काय काय फायदे आहेत हे देखील माहीत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुपाचे औषधी गुणधर्म, आयुर्वेदामध्ये तुपाचे सांगितलेले काय आरोग्यदायी फायदे आहेत याबद्दलची माहिती बघणार आहोत. तसेच जास्त प्रमाणामध्ये जर तुपाचं सेवन केलं तर त्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात याबद्दल माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माझ्या चॅनलवर आयुर्वेदातील सिद्धांत तसेच काही औषधी वनस्पतींबद्दल माहिती सांगत असते, जे आपल्याला घरगुती उपायामध्ये उपयुक्त ठरतात. तसेच काही आजारांवर घरगुती उपाय आणि आयुर्वेदिक औषध सांगत असते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक घरामध्ये वरण भातावर किंवा पोळीला, चपातीला लावून तुपाचं सेवन केलं जातं किंवा वेगवेगळे गोड पदार्थ, मिष्टान्न तयार करण्यासाठी तुपाचा वापर केला जातो. तूप हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुपाचं सेवन केलं जातं ते घर समृद्धीने भरलेलं आहे असं मानलं जातं. तसेच काही यज्ञविधींमध्ये आणि काही पूजाविधींमध्ये देखील तेलाऐवजी तुपाचा वापर करण्यास सांगितला जातो. तसेच पंचामृत तयार करण्यासाठी देखील तुपाचा वापर केला जातो. इतके महत्त्व ह्या तुपाचे आहे. म्हणून आपण तुपाचे औषधी गुणधर्म काय आहेत ते आधी जाणून घेऊयात.
आयुर्वेदातील चरकाचार्यांनी तुपाला सर्व स्नेहांमध्ये सर्वोत्तम मानलं आहे. सर्व स्नेह म्हणजे जे स्निग्ध द्रव्य आहे, स्निग्ध पदार्थ आहे, त्या सर्वांमध्ये तूप हे सर्वात उत्तम मानलं आहे. तुपाचे गुणधर्म सांगताना तूप हे चवीला मधुर म्हणजे गोड सांगितले आहे. त्याचे वीर्य हे शीत सांगितलं आहे, म्हणजे गुणाने थंड आहे. तसेच त्याचा विपाक देखील मधुर आहे. वेगवेगळ्या विधीने, वेगवेगळ्या पद्धतीने संस्कारित केलेले घृत म्हणजे तूप हे कितीतरी हजार पटीने शक्तिवर्धक आहे, हजारो पटीने कार्य करणारे आहे. त्यामुळे वेगवेगळ्या विकारांवर ह्या तुपाचा, घृताचा वापर करण्यास आयुर्वेदामध्ये सांगितले आहे.
आयुर्वेदानुसार आपलं शरीर हे तीन दोष, वातदोष, पित्तदोष आणि कफदोष यांनी बनलेलं आहे. आपल्या शरीरातील पित्तदोष जर वाढला तर त्यावर सर्वात उत्तम औषध म्हणजे गाईचं तूप. पित्ताचे 40 विकार सांगितले आहेत. ते 40 विकार कमी करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने गाईच्या तुपाचा वापर केला तर अतिशय चांगला फायदा होतो. गाईचे तूप हे गुणाने चवीला मधुर आहे, गुणाने शीत आहे, त्यामुळे आपल्या शरीरातील वाढलेला पित्तदोष लवकर कमी व्हायला मदत होते. तसेच आयुर्वेदामध्ये पित्ताचे 5 प्रकार सांगितले आहेत. तर ते 5 प्रकार ज्या ज्या ठिकाणी त्यांचं ठिकाण आहे त्या त्या ठिकाणचे बरेचसे विकार कमी व्हायला मदत होते. जसे की पाचक पित्त. पाचक पित्त हे आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला स्ट्रॉंग करण्यासाठी उपयुक्त आहे, म्हणून डायजेशनच्या बऱ्याचशा तक्रारींमध्ये तुपाचा समावेश केला जातो. त्यानंतर रंजक पित्त म्हणजे लिव्हर एन्झाईमचं तयार करण्यासाठी, म्हणजे लिव्हरचे कार्य सुधारण्यासाठी गाईच्या तुपाचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. त्यानंतर साधक पित्त. साधक पित्त हे आपल्या ब्रेनशी रिलेटेड आहे, त्यामुळे स्मृती, बुद्धी, स्मरणशक्ती वाढण्यासाठी तुपाचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. त्यानंतर आलोचक पित्त. आलोचक पित्ताचं स्थान हे आपले डोळे सांगितले आहे, म्हणून डोळ्याच्या आरोग्यासाठी गाईच्या तुपाचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. त्यानंतर भ्राजक पित्त. भ्राजक पित्ताचं स्थान हे त्वचेच्या ठिकाणी आहे, त्यामुळे बऱ्याचशा त्वचा विकारांमध्ये वेगवेगळ्या औषधींनी सिद्ध केलेल्या गाईच्या तुपाचा समावेश करायला सांगितलं आहे. त्यानंतर आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष कमी करण्यासाठी देखील गाईचं तूप अतिशय उत्तम आहे. गाईचं तूप हे गुणाने अतिशय स्निग्ध आहे, मधुर आहे, त्यामुळे आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष नियंत्रणात ठेवण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. तसं तर वातदोष कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये तीळ तेल सर्वात श्रेष्ठ सांगितलं आहे, परंतु जर तीळ तेल आपण रोजच्या रोज खाऊ शकत नाही तर त्याऐवजी आपण घृताचं म्हणजे तुपाचं सेवन करू शकतो. गाईचं तूप हे शीत म्हणजे थंड आहे, मधुर म्हणजे गोड आहे आणि अतिशय स्निग्ध आहे. त्यामुळे जर आपण गाईचं तूप जास्त प्रमाणात खाल्लं तर आपल्या शरीरातील कफदोष मात्र वाढू शकतो. तर अशा प्रकारे तुपाचं सेवन हे आपल्या शरीरातील वात आणि पित्तदोष कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, परंतु कफदोष वाढू शकतो.
व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात वेगवेगळ्या आजारांवर ह्या तुपाचं सेवन कशा पद्धतीने किती मात्रेमध्ये करावं.
आयुर्वेदानुसार पित्ताचे 5 प्रकार सांगितले आहेत. त्यापैकी साधक पित्ताचं स्थान हे हृदय म्हणून सांगितलं आहे. तर हृदय हे आपल्या छातीच्या पिंजऱ्यामध्ये असणारं एक आणि आपल्या ब्रेनला देखील हृदय मानलं गेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणचे एन्झाईम्स प्रॉपर सिक्रेट होण्यासाठी तुपाचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. तूप हे बुद्धिवर्धक सांगितलं आहे. स्मरणशक्ती आणि बुद्धी वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. नियमित तुपाचं सेवन केल्यामुळे स्मरणशक्ती वाढते, एकाग्रता वाढते आणि मेंदूची ताकद वाढते. बऱ्याचशा न्यूरोडिजनरेटिव्ह डिसऑर्डर्समध्ये वेगवेगळ्या औषधींनी सिद्ध केलेल्या तुपाचा समावेश आहारामध्ये करायला सांगतात. तसेच लहान मुलांची बुद्धी वाढवण्यासाठी देखील तुम्ही वरण भातामध्ये तूप घालून देऊ शकता किंवा पोळीला लावून तूप खाऊ घालू शकता. बऱ्याच वेळा स्ट्रेस, टेन्शन, अँझायटीमुळे रात्रीला झोप येत नाही, तर रात्री व्यवस्थित झोप येण्यासाठी झोपायच्या आधी रात्री एक ग्लासभर कोमट दुधामध्ये अर्धा चमचा गाईचं तूप टाकून जर पिलं तर शांत झोप लागायला मदत होते. आयुर्वेदानुसार पाचक पित्ताचं स्थान हे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे, म्हणून पचन सुधारण्यासाठी गाईच्या तुपाचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. तूप हे अग्निदीपक आहे, म्हणजे पचनशक्ती वाढवते. बद्धकोष्ठता, आम्लपित्त, गॅस यामध्ये अतिशय उपयुक्त आहे. जर तुम्हाला भूक लागत नसेल तर रोजच्या रोज तुम्ही अर्धा चमचा ह्या प्रमाणामध्ये रोज तुपाचं सेवन केलं तर भूक वाढायला मदत होते. जसं आपण यज्ञाला तुपाची आहुती देतो आणि यज्ञ कंटिन्यू चालत राहतो, तसंच आपल्या पोटामध्ये असलेला अग्नी हा तेवत ठेवण्यासाठी गाईच्या तुपाचं सेवन कमी प्रमाणामध्ये जर करत राहिला तर भूक व्यवस्थित सुधारायला, अग्निदीपक म्हणून पचनशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतं. किंवा आयुर्वेदिक औषध जे हिंगवाष्टक चूर्ण म्हणून उपलब्ध आहे ते तुम्ही अर्धा ते पाव चमचा ह्या प्रमाणामध्ये गाईच्या तुपासोबत खावं, त्यामुळे पचनशक्ती वाढायला मदत होते. तसेच बद्धकोष्ठता आणि गॅसेस कमी व्हायला मदत होते. चरकाचार्यानुसार गाईच्या तुपाचं सेवन केल्यामुळे शुक्रवर्धनास अतिशय फायदा होतो. शुक्राचं स्वरूप हे गाईच्या तुपासारखं सांगितलं आहे, म्हणून ज्यांना शुक्रासंबंधित काही त्रास असेल किंवा शुक्राणूंची संख्या कमी असेल अशा लोकांनी रोज सकाळी एक ग्लासभर गाईच्या दुधामध्ये, कोमट दुधामध्ये एक चमचा गाईचं तूप आणि एक चमचा खडीसाखर घालून तसेच एक चमचा अश्वगंधा चूर्ण टाकून जर पिलं तर शुक्र वाढायला म्हणजे शुक्राणूंची संख्या वाढायला मदत होते. जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास वारंवार होत असेल तर अशा वेळी अविपत्तिकर नावाचं चूर्ण गाईच्या तुपासोबत जर घेतलं तर वारंवार होणारी ॲसिडिटी, जळजळ कमी व्हायला मदत होते. कारण की गाईचं तूप हे पित्त कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त सांगितलं आहे. परंतु जर तुम्हाला पचनाचा त्रास असेल, पचन व्यवस्थित होत नसेल तर अशा वेळी गाईच्या तुपाचं सेवन अतिप्रमाणामध्ये करू नये.
गाईचं तूप हे ओज वाढवण्यासाठी, ओज वर्धनासाठी उपयुक्त सांगितलं आहे. म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त सांगितलं आहे. गाईच्या तुपाचं सेवन केल्यामुळे आपला जो अग्नी आहे, पचनक्रिया आहे ती सुधारते. त्यामुळे आपण घेतलेल्या आहारातील पोषक तत्वांचं जे अवशोषण आहे, ॲब्झॉर्प्शन आहे ते व्यवस्थितरित्या होतं आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढायला मदत होते. गाईच्या तुपाचं सेवन करत राहिलं तर उन्मादसारखी व्याधी कमी व्हायला मदत होते, ज्यामध्ये अचानकपणे चिडचिडेपणा येतो, अचानकपणे जास्त आनंद होतो, मूड स्विंग्स होत राहतात, व्यवस्थित झोप लागत नाही किंवा वेगवेगळी लक्षणं दिसतात किंवा बऱ्याच वेळा मेनोपॉजच्या आधीचे काही वर्ष असतात, अशा अवस्थेमध्ये स्त्रियांमध्ये पित्तदोष वाढलेला असतो, त्यामुळे चिडचिडेपणा वाढतो, मूड स्विंग्स होत असतात. अशा काळामध्ये जर तुम्ही गाईच्या तुपाचं सेवन करत राहिलात, मेनोपॉजमुळे होणारे जे हॉट फ्लॅश आहे किंवा मूड स्विंग्स आहे ते होणार नाहीत. गाईचं तूप हे ज्वरापहम म्हणजे ज्वर कमी करण्यासाठी, ताप कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त सांगितलं आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला जीर्णघृत म्हणजे जुने तूप घ्यायला सांगितले आहे. जुन्या तुपाचं देखील अतिशय महत्त्व सांगितलं आहे. जुने तूप म्हणजे कमीत कमी 1 वर्ष जुने असावं असं भावमिश्र म्हणतात. चरकाचार्य 10 वर्ष जुनं तूप अतिशय उपयुक्त मानतात. तर सुश्रुताचार्य 111 वर्ष जुन्या तुपाला कुंभसर्पी म्हणून त्याला महाघृत देखील म्हणतात, ते अतिशय उपयुक्त सांगितलं आहे. हे जे जुनं तूप आहे ते अपस्मार म्हणजे जे झटके येतात त्याच्यावर अतिशय उपयुक्त सांगितलं आहे. मूर्छा म्हणजे वारंवार चक्कर येऊन खाली पडणं, शोष म्हणजे क्षय होणं, उन्माद म्हणजे मूड स्विंग्स होत राहणं, त्यानंतर गरम म्हणजे दूषिविष, आपल्याला जे अन्नपदार्थ असतात, भाजीपाला असतात त्यावर वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स मारले जातात, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचं विष साचत असतं, ते कमी करण्यासाठी, तसेच ज्वर म्हणजे ताप कमी करण्यासाठी, स्त्रियांमध्ये होणारे योनिशूल, वेगवेगळ्या कारणांमुळे होणारे योनिशूल, योनीच्या ठिकाणच्या वेदना कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. जर काही स्त्रियांना वंध्यत्वासंबंधी काही तक्रारी असतील, प्रेग्नन्सी राहत नसेल तर तुम्ही यासाठी वेगवेगळ्या औषधींनी सिद्ध केलेले गाईच्या तुपाचं सेवन करावं. जसं की फलघृत, रोज सकाळ संध्याकाळ एक एक चमचा फलघृत जर घेतलं तर त्यामुळे गर्भ थांबायला मदत होते. कर्णशूल कमी करण्यासाठी देखील गाईच्या तुपाचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. तसेच पित्तामुळे होणारे डोकेदुखी कमी व्हायला देखील अतिशय उपयुक्त आहे. पित्तामुळे बऱ्याच वेळा काही जणांचं डोकं दुखत असतं, तर अशा वेळी गाईच्या तुपाचं सेवन केलं तर पित्तदोष नियंत्रणात राहतो आणि डोकेदुखी कमी व्हायला मदत होते.
त्वचेच्या ठिकाणी भ्राजक पित्त असते, त्यामुळे त्वचेचे बरेचसे विकार कमी करण्यासाठी गाईच्या तुपाचा अतिशय फायदा होतो. आहारामध्ये तुम्ही तुपाचा समावेश करू शकता किंवा त्वचा विकारांवर बाहेरून तुपाचा लेप लावू शकता. त्यामुळे त्वचा मऊ होते, जळजळ कमी व्हायला मदत होते आणि बरेचसे त्वचा विकार कमी व्हायला देखील मदत होते. जर तुमची त्वचा कोरडी असेल, रुखरुखीत असेल तर यासाठी तुम्ही जर गाईचं तूप लावलं तर खोलपर्यंत त्वचेचं पोषण होतं आणि त्वचेला येणारी खाज देखील कमी व्हायला, कोरडेपणा कमी व्हायला मदत होते. चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो आणण्यासाठी देखील गाईच्या तुपाचा लेप लावावा. बऱ्याच वेळा वाढलेल्या वातदोषामुळे चेहरा निस्तेज दिसतो आणि जर स्निग्ध असे गाईचे तूप लावले तर त्वचा तजेलदार होऊन चेहरा चमकदार व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना मुरमे आणि पिंपल्स येतात. बऱ्याच वेळा याचं कारण हे पचनक्रियेशी रिलेटेड असतं. गाईचं तुपाचं सेवन केलं तर पचनक्रिया सुधारते आणि मुरमे आणि पिंपल्स कमी व्हायला मदत होते. परंतु तेलकट त्वचा असेल तर डायरेक्ट गाईचं तूप त्वचेला लावू नये. सुरकुत्या कमी करण्यासाठी, अकाली आलेले वार्धक्य कमी करण्यासाठी तूप हे रसायन आहे. रोजच्या रोज तुपाचं सेवन करावं. कोरडी त्वचा असेल तर 1 चमचा गाईचं तूप, अर्धा चमचा मध आपल्या चेहऱ्याला लावावं. 15 मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुवून टाकावा. सामान्य त्वचा, नॉर्मल त्वचा असेल तर यासाठी तुम्ही 1 चमचा गाईचं तूप आणि 1 चमचा गुलाबजलचा लेप 10 ते 15 मिनिट ठेवून 10-15 मिनिटांनी धुवून टाकावं. तेलकट त्वचा असेल तर तूप लावू नये, तर तुम्ही पोटातून तुपाचं सेवन करू शकता. जर रात्री झोपायच्या आधी अर्धा चमचा गाईचं तूप आणि 1 कप कोमट दूध घेतलं तर पचनक्रिया सुधारते, मुरमे कमी होतात, चेहरा तजेलदार व्हायला मदत होते. ओठ फाटले असतील, ओठ उलले असतील तर यासाठी गाईचं तूप तुम्ही ओठांना लावू शकता किंवा बेंबीच्या ठिकाणी गाईच्या तुपाचा लेप करावा. त्यामुळे ओठांचे आरोग्य सुधारते, ओठ गुलाबी होतात आणि मऊ व्हायला मदत होते. बऱ्याच वेळेला आपल्या शरीरातील वाढलेल्या पित्तदोषामुळे बऱ्याच जणांचे केस गळायला सुरुवात होते किंवा अतिशय कोरडेपणा आल्यामुळे केस गळायला सुरुवात होते. जर तुम्ही रोजच्या रोज गाईच्या तुपाचं सेवन करत राहिला तर आपल्या शरीरात आलेला कोरडेपणा कमी व्हायला मदत होते, वाढलेला वातदोष आणि पित्तदोष कमी होतो आणि केस गळती थांबायला मदत होते. डोळ्यांच्या ठिकाणी आलोचक पित्त असते, त्यामुळे गाईचं तूप हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्रिफळा चूर्ण देखील डोळ्यांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे जर तुम्ही त्रिफळा घृत किंवा 1 चमचा त्रिफळा आणि अर्धा चमचा गाईचं तूप मिक्स करून रोज सकाळ संध्याकाळ घेतलं तर डोळ्यांचे आरोग्य, दृष्टी सुधारायला मदत होते, चष्म्याचा नंबर कमी व्हायला देखील मदत होते.
हे सर्व फायदे आपल्याला तुपाचं योग्य मात्रेमध्ये, योग्य प्रमाणामध्ये सेवन केल्यामुळे होतं.
काही आजारांवर तुम्ही रोजच्या रोज तुपाचं सेवन करू शकता. जसं की तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल किंवा नियंत्रणात ठेवायचं असेल तर रोज सकाळी कोमट पाण्यात अर्धा चमचा तूप टाकून ते प्यावं, त्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि वजन वाढत नाही. लहान मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी, वजन वाढण्यासाठी, प्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी तुम्ही डाळ भातावर थोडंसं तूप घालून द्यावं. जर तुम्ही गर्भवती असाल तर तुम्ही गर्भपोषणासाठी, बद्धकोष्ठता टाळण्यासाठी रोजच्या रोज तुपाचं सेवन करू शकता. तर यासाठी एक कपभर कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा गाईच्या तुपाचं सेवन करावं. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर रात्री कोमट दुधामध्ये एक चमचा गाईचं तूप टाकून ते रात्री प्यावं, त्यामुळे आतड्यांची हालचाल सुधारते, शौच साफ व्हायला मदत होते, शौचमध्ये आलेला कडकपणा कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला आम्लपित्त, ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर रोज सकाळी उपाशीपोटी अर्धा ते एक चमचा गाईचं तूप प्यावं, त्यामुळे पोटातील जळजळ, आंबट ढेकरा कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला सांधेदुखी, गुडघेदुखीचा त्रास असेल तर रोज आहारामध्ये तुपाचं सेवन करावं. बाहेरून तुम्ही कोमट तुपाने मालिश देखील करू शकता ज्या ठिकाणी सांधा दुखत आहे त्या ठिकाणी, त्यामुळे त्या ठिकाणच्या वेदना आणि कोरडेपणा कमी व्हायला मदत होते. स्मरणशक्ती वाढण्यासाठी रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचाभर तूप टाकून ते प्यावं. जर तुम्हाला रात्रीला झोप येत नसेल तर रात्री झोपायच्या अर्धा तासाआधी कोमट दुधामध्ये अर्धा चमचा गाईचं तूप टाकून प्यावं. जर तुम्हाला कोरडा खोकला असेल, त्यामुळे घसा दुखत असेल तर यासाठी तुम्ही गाईचं तूप आणि थोडीशी खडीसाखर किंवा मध मिक्स करून ते प्यावं, त्यामुळे कोरडा खोकला कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला मूळव्याध असेल, पाईल्सचा त्रास असेल तर यावेळी तुम्ही तुपाचं सेवन देखील मर्यादित करावं आणि रोजच्या रोज तुपाचं सेवन केल्यामुळे शौच मऊ मऊ व्हायला मदत होते, शौचमध्ये आलेला कडकपणा कमी होतो आणि त्यामुळे त्या ठिकाणची वेदना देखील कमी व्हायला मदत होते.
परंतु आपण जर जास्त प्रमाणामध्ये तुपाचं सेवन केलं तर त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतात. तर हे कोणत्या प्रकारचे दुष्परिणाम असू शकतात हे आता आपण बघूयात.
जर तुम्ही रोज अर्धा ते एक चमच्यापेक्षा जास्त म्हणजे 2 चमचे, 3 चमचे रोजच्या रोज तुपाचं सेवन करत असाल तर त्यामुळे तुमच्या शरीरात चरबीचं प्रमाण वाढू शकतं, त्यामुळे वजन देखील वाढू शकतं. तसेच पुढे चालून डायबिटीज, रक्तातील साखर देखील वाढू शकते, तसेच बीपी देखील वाढू शकतो. त्यामुळे योग्य मात्रेमध्येच तुपाचं सेवन करावं. जर तुम्हाला भूक नसेल आणि अशा वेळी जर तुम्ही 2-3 चमचे तुपाचं सेवन करत असाल तर त्यामुळे पचनक्रिया सुधारण्याऐवजी पचनक्रिया बिघडू शकते, पचनक्रिया मंदावू शकते. त्यामुळे ॲसिडिटी होणं, गॅसेस होणं यासारखे वेगवेगळे सिम्पटम्स दिसू शकतात. ताप असताना तूप खाऊ नये, कारण की जेव्हा आपल्याला ताप असतो तेव्हा आपला अग्नी, पचनक्रिया मंद झालेली असते, भूक लागत नाही आणि ह्या काळामध्ये जर तुम्ही तुपाचं सेवन केलं तर त्यामुळे तुपाचा फायदा होण्याऐवजी नुकसान होऊ शकतं. परंतु 7 दिवसानंतर जेव्हा ताप हा जीर्ण झालेला असतो तेव्हा मात्र तुम्ही तुपाचं सेवन करू शकता.
त्यानंतर जर तुम्हाला वारंवार पित्त ॲसिडिटी होत असेल, खाल्लेलं पचन होत नसेल तर यावेळी जास्त मात्रेमध्ये तूप घेऊ नये, कारण की पित्ताचे दोन प्रकार आहे, एक सामपित्त आणि एक निरामपित्त. जेव्हा पित्त निरामावस्थेत असतं तेव्हाच ते गाईचं तूप आपल्याला फायदेशीर उपयुक्त ठरतं. त्यानंतर ज्यांची कफ प्रकृती आहे अशा लोकांनी देखील जास्त प्रमाणामध्ये तुपाचं सेवन करू नये, कारण की तुपाचे आणि कफाचे गुणधर्म सेम आहेत, त्यामुळे वजन वाढू शकतं, जास्त झोप लागू शकते, शरीर सुस्त आणि जड जड वाटू शकतं. जर तुम्हाला फॅटी लिव्हर असेल किंवा जॉन्डिस झालं असेल तर ह्या काळामध्ये देखील तुपाचं सेवन करू नये, कारण की लिव्हर हे आपल्या शरीरातील आपण घेतलेल्या आहारातील फॅटचं पचन करायला उपयुक्त ठरतं. जर लिव्हरच व्यवस्थित नसेल तर तो फॅटचं म्हणजे तुपाचं पचन कसं करेल, म्हणून ह्या काळामध्ये तुपाचं सेवन करू नये. जर तुम्हाला दम्याचा त्रास असेल, कफवाली खासी असेल, खोकला असेल तर ह्या काळामध्ये देखील तुपाचं सेवन करू नये, कारण की हे सर्व व्याधी कफाचे आहेत, त्यामुळे कफ वाढून कफ हा आपल्या घशाला चिपकून राहतो, त्यामुळे अजून श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला हाय कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल, तुमचं कोलेस्ट्रॉल ऑलरेडी हाय असत असेल तर अशा वेळी देखील तुपाचं सेवन जास्त करू नये किंवा करूच नये. जर तुम्ही तूप आणि मध एकत्र करून खात असाल तर विषम प्रमाणामध्ये घ्यावं, समप्रमाणामध्ये तूप आणि मधाचं सेवन करू नये, त्यामुळे विषासारखे परिणाम होऊ शकतात.
तर अशा प्रकारे योग्य मात्रेमध्ये योग्य प्रमाणामध्ये जर तुम्ही रोजच्या रोज तुपाचं सेवन केलं तर तुमच्या शरीरातील वातदोष आणि पित्तदोषाचं बॅलन्स व्हायला मदत होते. म्हणून योग्य मात्रेत तुपाचं सेवन करायला सुरुवात करा आणि तुपाच्या वेगवेगळ्या गुणांचा लाभ घ्या. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.